मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर राजकीय संन्यास घेईल, अमुक नाही जिंकला तर नाव सांगणार नाही, तमुक नेता जिंकला तर नाव बदलीन वगैरे वल्गना करणारे नेते अनेक असतात. पण निवडणुकीचे निकाल लागल्यावर सोयीस्करपणे ही सगळी आव्हानं, ही वचनं आणि त्या वल्गना हवेतच विरतात. पण आंध्र प्रदेशच्या माजी मंत्र्यांनी मात्र आपला पराभव मान्य करत खरोखरच आपला शब्द पाळलाय आणि चक्क स्वतःचं नाव बदललंय, तेही अधिकृत गॅझेट नोंदणी करून. आंध्र प्रदेशात चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री झाले आणि pawan kalyan यांनी उपमुख्यमंत्री म्हणून नव्या विधानसभेत शपथ घेतली. याच दिवशी आंध्रातल्या या मंत्र्याचं जुनं नाव आणि नवीन नाव याची बातमी झाली. या ज्येष्ठ नेत्याचं नाव होतं mudragada padmanabham. हे आहेत YSR काँग्रेसचे नेते. ते आता पद्मनाभ रेड्डी या नव्या नावानं ओळखले जाणार आहेत. अगदी नुकताच म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी मार्चमध्ये त्यांनी YSR काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तत्पूर्वी ते चंद्रबाबू नायडूंच्याच TDPचे नेते होते. ते 2 वेळा आमदार झाले होते आणि मंत्रिपदावरही होते. mudragada padmanabham हे कापू या समाजाचे बडे नेते आहेत. या जातीला आरक्षण मिळावं ही त्यांची जुनी मागणी आहे. mudragada padmanabham यांनी नाव बदलल्याची अधिकृत घोषणा आणि नोंदणीही त्यांनी आंध्र प्रदेश गॅझेटमध्ये केली आहे. या नाव बदलण्याचं कारण आहे त्यांनी प्रचारादरम्यान केलेली घोषणा. या mudragada padmanabham यांनी प्रचारादरम्यान जनसेना पक्षाच्या pawan kalyan यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली होती. हे pawan kalyan म्हणजे लोकप्रिय तेलुगू अभिनेते. त्यांनी स्वतःचा जनसेना पक्ष स्थापन केला आणि ते मोदी सरकारच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीत सामील आहेत. हे pawan kalyan सुद्धा मुद्रगडा यांच्याप्रमाणेच कापू समाजाचे आहेत. pawan kalyan यांच्या पक्षानं NDAचा भाग होत असताना आंध्रात चंद्रबाबूंच्या TDPशी सुद्धा युती केली होती. स्वतः pawan kalyan काकीनाडा जिल्ह्यातल्या पीठापुरम विधानसभा मतदारसंघात YSR काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करत असताना त्यांनी मोठ्या वल्गना केल्या होत्या. या मतदारसंघातून YSR मोठ्या मताधिक्याने निवडून येईल, pawan kalyan यांचा सपशेल पराभव होईल असं सांगताना त्यांनी हेही वचन दिलं होतं की pawan kalyan यांना हरवलं नाही तर नाव बदलेल. त्यांनी आता त्यांचा शब्द पाळलाय. पीठापुरम मधून pawan kalyan जिंकून आले एवढंच नाही तर त्यांचा पक्ष TDP बरोबर युतीत आहे आणि TDPचं सरकार आल्यानंतर pawan kalyan उपमुख्यमंत्री झालेत. ज्या दिवशी pawan kalyan यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याच दिवशी mudragada padmanabham हे मुद्रगडा पद्मनाभ रेड्डी झालेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.